सांगे तालुक्यातील तारियांटो इथं ऋतिक विश्वास नाईक यांच्या नऊ दिवसीय गणपती उत्सवात साकारलेलं सजावट विशेष आकर्षण ठरत आहे लंकेचा महादेवाकडनं विश्वास संपन्न करून लंका आपली केली या रावण प्रवृत्ती संकल्पनेवर आधारित देखावा भाविकांच्या मनाला भुरळ घालतोय सुबक आणि कलात्मक रचनेमुळं या सजावटीला पाहणाऱ्यांकडनं भरभरून प्रतिसाद मिळतोय चाडो मागे रितीक विश्वास नय हे डॅडी आम्ही असंच करुया रे अशे म्हणून हाय म्हणत तू करता ज्या कर सगळे सपोर्ट असा आता आम्ही किती घरभो लोक त्याचा सपोर्ट करता जाऊ मागे भाव जाऊ त्यो भावज्यो बिज्यो सगळ्यो म्हणजे करता तो सगळ्यां तो करता फक्त तेगे किती जे पण किती असा बाकी बॅक सपोर्ट सगळं आम्ही करता ते जेन्ना डेकोरेशन करपाक तूं आता घेता खंयची थीम घेऊन खंयची थीम बरी दिसतली गणपतीकडे हे चिंतून करता काय नॉर्मली तू मना ते करता ना नॉर्मली म्हणल्यार थीम म्हण ती माझे सांगेन थीम पहिली दोन महिने तीन महिने पहिली थीम सिलेक्ट करून दवरिता त्याच्या थीमा प्रमाणे हांव तें करता हे जेन्ना करताना फॅमिलीचो सपोर्ट जो असा इम्पोर्टंट आसता कशे पद्दतीन सपोर्ट जो असा आणि म्हयने महिने हे लागले करपाक सपोर्ट म्हणल्यार सगळे करपा येता जे जे सांगता ते म्हाका सगळे हाडून दितात आनी मेन म्हणल्यार ह्या डेकोरेशन म्हाका देड म्हयनो लागलो करपा जेन्ना करतालो तूं तेन्ना विचार कितें येयल्लो पांच दिसां गणपती णव दिसां गणपती किंवा आनीक वाडून दवरपाक अशें मनाक की किंवा डेकोरेशन जें केलां तें लोकांनी पळोवपाक जाय अशें दिसता तुका ऑफकोर्स डेकोरेशन म्हणटा लोकांक खातीर करता न्ही पळोवपाक आनी मेन म्हणल्यार आमी पांच दीस दवरीत ना गणपती एक तर सात दीस नऊ दीस ना अकरा दीस तर वार्षिक असं वार्षिक म्हणजे आम्ही पाच दिसा सकल दिना फक्त पाच दिसा वर दवरप असे आमगे इंटेंशन, किती एचं डेकोरेशन करता म्हणजे आम्ही किती तर लोकांनी तेका हो पळव त्या फुडल्या वर्ष चिधन दल्ला ना फुडल्या वर्षात तर अजून चिधून दल्लं मागे किती आयडिया आणि थीम मेळ हा अभ्यास करतो खंच्या आधारे केले ही थीम जेन्ना हे आमगे महादेव जेन्ना पार्वती खातीर एक मेल करता आणि ते महेल रवणच्या वयता म्हणल्यार जेन्ना महादेव पार्वती खातीर हे करता जेन्ना एक आनी ते मेहल करता आणि ते महल त्यांना आसता आनी असता महलाचं आसता तेन्ना जेन्ना रावण ते वाटेंतल्यान वयता असता ती, uh, ती uh, रावण जेन्ना वाटेंतल्यान वयता तेन्ना त्या रावणाच्या दोळ्या वयता आणि त्यांना तो गर्भ्रश असता सो तो कितें करता रावण म्हणटा तो सामको महादेवचा भक्त असता आणि तो साधवाचो भेस घेवन येता साधवाचो भेस घेवन येता त्यांना तो एज अ दक्षिणा कडेन मागता की आपण तू कितें दिवं महादेव जेन्ना रावणा विचारता एज अ दक्षिणा आपण तू कितें दिवू तेन्ना तो रावण सगळी ती लंका मागता आमकांच खबर असं आम्ही किती आम्ही फक्त रावणाची लंकाच म्हणून म्हणतात पण जे ती रावणाची पहिली लंका नाशिली ती पहिली जेव्हा महादेवान आपल्या बायले खात पार्वती खाती केले त्यांना ती रतनभूमी म्हणते ताका नाव आशिले सो त्या रतनभूमी ती कॅप्चर करतात ती मागी एज अ लंका म्हणून आम्ही आता आता वळखतात तसे एज अ लंका ती जाता आणि महादेवा खबर हो असता बरे भशेन की तो बेस बदलून येला पण तो तेगे भगता नाही सो तो, तो एज अ दक्षिणा म्हणून लंका ती फुल ते मेहल आणि पार्वती जेन्ना कळटा तेन्ना पार्वती त्या श्राप की तुगे हे फुडें वसून सगळे नष्ट जाता म्हणतात आणि नष्ट जातगी आता आमकां खबर आसतालें नष्ट जात म्हणत ती केन्ना नष्ट जाता जेन्ना लंका दहन जाता जेन्ना हनुमान जेन्ना पळय हनुमान म्हणजेच म्हादेवाचो अवतार न्ही हनुमान जेन्ना म्हादेवा अवतार असताना तेन्ना पळय ती तेगे ती लंका दहन करता सगळी तेजी लंका उजो राव सगळे नष्ट करता तेका श्राप थंय लागता आणि जेन्ना श्राप थंय लागता म्हणत हे सगळे हे केलेलं असता आर्किटेक्ट म्हण तो विश्वकर्मा असता सगळे देवा देवा तू पळोवपा सगळी तू विश्वकर्मा सगळे हे करता देवा हू सो असुराक केन्ना सपोर्ट करना विश्वकर्मा म्हणता तो आणि तसेच खबर रावणाक विश्वकर्मान केले असता म्हणून तो विश्वकर्मा रह फुड्या त्याका आदेश दिवन धाडटा आपल्या चेड्या मेघनाथा फुड्या त्याका आदेश दिवन धाडटा की मेघनाथ तू चल विश्वकर्मा फुड्या आणि तो परत ती परत लंका रिक्रिएट करून तो आदेश घेऊन वयता आणि तो जरी आयकना म्हणून ताका बंदी करून हाडपास म्हणटा जर तो आयकना जाल्यार त्या तू बंदी करून हाडपचं हेजेवल्यानं अन्नुच्या हा थीम टी मात अभ्यास करून अन्नुजा हांवें ती थी थीम ती तयार केली नमस्कार व इतिहास असा त्याने सांगले की रावण हो आसा सा सा तो महादेवाचो कडक भक्त असा आणि आ, तो लंका जे महादेव स्थापित करता ते आपली पार्वती जी बैल आता तेच्या खाती करतात पण रावणात खे आशा इच्छा जाता की ही लंका आपल्याला मेळपास आणि त्या उद्देशान तो वेश जो असा तो वेगळं भूषण करता आणि महादेवा फुडे वयता महादेव तितलोच हुशार असा आणि त्याबर असा ववण ये तरी असताना आपलं भक्त कारणान तो ताका जे वरदान मागपचं आपली इच्छा ती माग म्हणतात त्यांना तो लंका मागता दृष्ट सो आणि क्रूर रावण रवण जेजी मनाक वेगळे विचार येतात आणि जे लोकांचे जे देवांचे हे केले ते काबीज या अस्या उद्देशान ते काबीज करता पण पार्वती जे राग येतात पार्वती त्याला श्राफ दि ह्या हातूतल्यान ही टीम जी आता ती रितेशान हा जे असा ती करून दाखलेली असा आणि खरोखरच पळवं असा नऊ दिवसांचा गणपती असा विसर्जनचा दीस असा जे लोक येताले ते लोकसुद्धा हे पेतास ते विचारता ही टीम तुझी कशी असा कारण काही लोकां जो असा आयची जर युवा जर पिढी गेली तर त्यां जाल्यार इतिहास हो खबर ना पण इतिहास दाखोवन दिवपाचें काम जर कोणीतरी रिलेशान केल्लें असा आणि इतिहास हो फुडें टिकोवन उरपाक जाय ह्याच या थिमीतल्या एक उद्देश असा कारण कशें आसा की आयज चडशे मोबायलांत वयता मोबायलांत खंय तरी सर्च करतात आणि इतिहास तशें पण जायना हो प्रत्यक्ष इतिहास कळपा आपले देव कोण असा आणि गणरा हो जे डेकोरेशन केल्लें आसा तेजो थीम कितें असा हें जाणून कारण युवा पिढी जी ती फुडली हे आसा नेक्स्ट जनरेशन आसा आणि त्यांना सुद्धा या इतिहासाच्या माध्यमातून बाबा आपले गणपती फुड्या किती कर आम्ही वाठारांत जेन्ना वयता वयात वेगळे वेगवेगळ्या वाठारांचे गणपती डेकोरेशन डेकोरशन पण डेकोरेशन पय सुद्धा त्या त्या डेकोरेशन करता ते डेकोरेशन पहिलं मग जणात जो मनीस करता जाय बाबा ही तुझी थीम किती इतिहास किती हा ही गणपतीचं सुंदर असं गणपती तुम्हाला मेळटा आणि ह्या गणपतीचे आज विसर्जन झाले कारणात लोक हांगा येलेले असा कारण जे डेकोरेशन आहात ते पळवले असा आणि जो आता त्याका वालोर दिल्लो आसा कारण इतिहास हो जाणून घेऊन काम जर कोणी करत त्याने केलेलं आहे असे सुंदर असे हांगा डेकोरेशन तालिपटात संदी ही मिळलेली असेल